कार्यक्रमाला जातो, विविध कार्यक्रमाला हजेरी लावतो, परंतु आजचा योग असा आहे का कर्जत तालुक्यामधील आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज सर्व एकत्र आहेत. इंद्र सर बरोबर ना? जयतू दादा, इंद्र, सगळीच तुम्ही आहेत मंडळी, सर्व पदाधिकारी आज अजय तुम्ही आहेत, सर्व रा- सध्या राणेदादा आहेत, सर्व मंडळी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने सुपेदादा आहेत. तुम्ही इकडे बसा ना, का उभे राहिले? सर्व माझ्यावर प्रेम करणारे बेडीसगाव मधली सर्व तरुण वर्ग असेल, मंगलदादा असेल, रमेश असतील, सर्व शेळूमधील आमचा अक्षय असेल, समीर असेल, महेशदादा खारीक असेल, सर्व आमचे नरेश दादा असतील, दीपक दादा असेल, मयूर दादा असतील, सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत. बाईंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत केलं. आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर रोहन मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाडी स्वतंत्र झाली. शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता. तीन वर्षापूर्वी मला ते भेटले, मला सांगितलं भाऊ आम्हाला पाणी नाही, बरोबर का? मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथवरून घरी चाललो होतो, मला त्याही वागणीला अडवलं, बरोबर का? आठवतं तुम्हाला? तीन वर्षापूर्वी मला वागणीला अडवलं भाई त्यांनी, हो आम्हाला पाणी प्यायला नाही, असंच टाइम होता मला वाटतं कधी एप्रिलचा वगैरे. मला मला म्हणतं आम्हाला पाणी नाही, म्हणजे काय केलं तर होईल नाही, खाली बोरिंग वर परत पाईपलाईन नेली पाहिजे. त्यांना सांगितलं उद्याच मी माणूस पाठवतो. दोन दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली. आठ दिवस झाले ती पाईपलाईन कुठे चालून टाकली. परत ते आले, परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली, बरोबर ना? ते अजून परत चालू आहे. म्हणजे आपण या गावासाठी, या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो. जसं मंगल शेट्टी सांगितलं, रमेशने सांगितलं, तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लालू असेल, सुरेश असेल, सर्व मंडळी असतील, यांनी सर्वांनी सांगितलं या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे, आपण शाळेची कामं केली, आणि रस्ते झाले पाहिजे, रस्त्याचे काम केलं. त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं ते वाघिणीवाडीच्या रस्त्याचा आपला तीन दोनचा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. तीन दोनचा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होत आहे. यासाठी ह्यासारखी आनंदाची गोष्ट आपल्याकडे कुठली नसेल. मला मागच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर ते सगळी मंडळी आली, भाऊ आमच्या गावातली मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतो तो, बोलले होते ना तुम्हाला. मी बोललो त्यांना, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता शंभर टक्के होईल. आज त्यांना तुम्हाला हक्काने सांगता येईल का आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल, असं या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. मी आपल्याला सांगतो, सुरुवातीला आम्ही स्टेशन ठाकूरचा प्रस्ताव पास केला, तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं. त्यानंतर मला बेकरीवाडी आमची सुमन भाई विसरला सांगा तुम्हाला, बेकरीवाडीचा एक रस्ता होता, त्याचा माहिती तीन दोनचा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण बेकरीवाडीवर देऊन ठेवला.
बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाण्याची वाडी, खाण्याच्या वाडीचा तीन दोनचा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण करून टाक केला. त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोवे चिंचोली तोही आता फायनल स्टेजला आहे, तोही रस्ता मंजूर झाला. आणि आता हा पाचवा सहावा प्रपोजल आपण केलंय. या सुद्धा रस्त्याचं काम सर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो, त्या या तालुक्यामधली ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे, यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करीन आणि हे माझे प्रयत्न शेवटपर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो.